तुम्हाला खात्रीलायक सांगतो, ऑन रेकॉर्ड सांगतोय, किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले.
लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असले तरीही काही ठिकाणी धुमसणारी ठिणगी मात्र अद्याप शमलेली नाही. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये राजकीय खटके उडताना दिसत असून कोकणही यास अपवाद ठरलेला नाही. कोकणातील राजकीय नाट्यानं कायमच संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलेलं असताना आता इथूनच एका नव्या गोष्टीनं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचे बॅनर कणकवलीत लागले असून या बॅनरवर उदय सामंत आणि किरण सामंत यांचा फोटो पाहायला मिळतोय. कणकवली शिवसेना शाखेबाहेर लागलेला हा बॅनर नेमका कुणाला इशारा देण्यासाठी आहे या संदर्भातील उलटसुलट चर्चा सध्या या भागामध्ये सुरू आहेत. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर भाजप आणि शिंदे गटात कुजबूज सुरू होती. सामंत बंधूंवर अनेक आरोपही करण्यात आले होते. त्यातूनच हा बॅनर लावून राणेंना इशारा देण्याचा प्रयत्न असल्याचीही चर्चा आता कोकण पट्ट्यामध्ये रंगू लागली आहे. सध्या संपूर्ण जिल्ह्यात या बॅनरची चर्चा असून तो लावण्यामागचा हेतू काय या संदर्भातील कयास लावण्याचा प्रयत्न अनेक जण करताना दिसतायत. या बॅनरवर शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण दिसत असून मंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांचे फोटोही पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक असणाऱ्या किरण सामंत यांचा फोटो दिसल्यामुळे आणि बॅनरवरील शब्दांमुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Maharashtra news 24.